मध्यम लहरी तेराशे पाच किलोहर्ट्सवर आकाशवाणीचं हे परभणी केंद्र आहे. श्रोतेहो, सकाळचे सहा वाजून पाच मिनिट झाली आहेत. ऐकूया नमस्कार परभणी अंतर्गत विचारशलाका हा कार्यक्रम. कार्यक्रमात आज ऐकूया प्रेम भावना याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार.
प्रेमभावना. श्रोते हो, प्रेम किती आशयघन शब्द आहे, ज्याला उच्चारताच मानवा मानवातील सारे भेद गळून पडतात. असा शब्द म्हणजे प्रेम. स्नेह याचेच तर दुसरे नाव. परस्परांशी प्रेमाने, मैत्रीने, स्नेहाने वागणे हा माणसाचा धर्म आहे. साऱ्या जगात सुख समृद्धीची आणि आनंदाची सरिता वाहते ती केवळ प्रेम या अडीच अक्षरी शब्दामुळे. साक्षात ईश्वरी आनंदाची प्राप्ती म्हणजे प्रेमाची अनुभूती. सारे जग प्रेम या शब्दात सामावलेले आहे. काही मिळो की न मिळो, प्रेम मिळाल्यास संपूर्ण जगाचे धन ऐश्वर्य मिळाल्याचा आभास होतो. काम, क्रोध, मद, मोह या दुर्भावना जळून जातात. शत्रुत्वाच्या मजबूत भिंती भुईसपाट होतात या केवळ प्रेम भावनेमुळे. स्वार्थ व संकीर्णतेचे वृक्ष उन्मळून पडतात. प्रेमाची देवघेव ही माणसाला देवत्वाकडे घेऊन जाणारी आहे. घरातच नव्हे, संपूर्ण विश्वात स्वर्गरूपी सुख निर्माण होते ते केवळ प्रेमाचारामुळेच. माणूस काय शिकला, किती ज्ञानी झाला यापेक्षा त्याच्या अंतरंगात राष्ट्र व समाजाविषयी किती जिव्हाळा किंवा समाजातील सर्व बांधवाविषयी किती सहिष्णुता आहे यावरून दिसून येते. संत कबीरांनी ढाई अखर प्रेम का पडेसो पंडित होय असे याचसाठी तर म्हटले आहे. खरे तर मानवी जन्म सार्थक होतो तो प्रेम व्यवहारामुळे. जन्माचा प्रमुख उद्देशच प्रेम व स्नेह संवर्धनासाठी आहे. जर आपण एक दुसऱ्याशी भांडू लागलो, द्वेष मत्सराने पाहू लागलो तर या मानव देहाचा तो अपमानच आहे. प्रेमाचा उमाळा आतून असतो, वरकरणी प्रेम काहीच कामाचे नाही. ज्याच्या तनामनात आणि अंतरात्म्यात सतत प्रेमाचा सुगंध दरवळतो त्याकडे सारे जग आकृष्ट होते. तो सर्वांचा प्रिय होतो, त्याच्यात संतत्व येते. दैवी गुणसंपदा प्रेमाळू माणसात कायमची टिकून राहते. मानवाने एक दुसऱ्यावर प्रेम करावे, ते कसे करावे याविषयी वेदमाता म्हणते, अन्यो अन्यम अभिहर्यत वत्सम जातम इव आघ्न्या. ज्याप्रमाणे गाय आपल्या नवजात वासरावर निस्वार्थ प्रेम करते, त्याचप्रमाणे आम्ही इतरांशी प्रेमपूर्ण व्यवहार करावा. आपले प्रेम किंवा आपली स्नेहभावना ही निस्वार्थ वृत्तीची असावी. गायीचे किती उत्कट प्रेम त्या वासरावर आहे पहा. वासरू जन्मताच आपल्या जिभेने त्याच्यावरील मलिनता पुसून काढणारी गाय म्हणजे खऱ्या अर्थाने वात्सल्याचा केंद्रबिंदू आहे. साने गुरुजी आपल्या काव्यातून म्हणतात, प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्वही प्यारी, कुणाना तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. या जगात आम्ही मानव म्हणून जन्माला आलो. आमचे कर्तव्य आहे की कोणत्याही प्रकारच्या भेदभावना न बाळगता आम्ही सर्वांशी प्रेमाचा व्यवहार करावा. सर्वांशी बंधुत्वाचे, मित्रत्वाचे नाते जोडून त्यावर प्रेमाचा वर्षाव करावा. ईश्वराचा एक भक्त आपल्या आराध्य देवावर सर्वस्वी प्रेम करतो. भक्तिरसात इतका तल्लीन होतो की तो आपले मी पण हरवून बसतो. भक्तिप्रेमात त्याला जीवनाचा विसर पडतो. समाजसेवक ही जगताला आपलेसे करतात. दीन दुःखितावर जीवापाड प्रेम करतात. त्याला जगाचे दुःख दिसते. आपल्या सुखाची उपेक्षा करून समाज प्रिय असा भक्त तो त्याकडे धाव घेतो. प्रेम पैशाद्वारे विकत घेता येत नाही किंवा कोणाच्या आग्रहावरून ते मिळवता येत नाही. त्यासाठी मनाची उदारता, हृदयाची विशालता आणि आत्म्याची सदिच्छा आवश्यक असते. म्हणूनच अशा निरपेक्ष वृत्तीच्या निस्वार्थ प्रेमाने आम्ही समाज निर्माण करू शकतो, राष्ट्राची उन्नती साधू शकतो आणि कृण्वंतो विश्वमार्यम म्हणजेच सगळ्या जगाला श्रेष्ठ मानव बनवून जगावर प्रेमाचा वर्षाव करू शकतो. प्रेम, स्नेह, वात्सल्य, करुणा, दया हे सर्व सद्भाव आज नाहीसे होत चालले आहेत. अशा या काळामध्ये आज आम्ही प्रेमाच्या बंधनाने सर्वांवर स्नेहाचा वर्षाव करीत जीवन धन्य बनवावे आणि आपली ही यात्रा यशस्वी करावी.